नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आषाढ महिना म्हणला की घराघरामध्ये बरेचसे तळणीचे प्रकार केले जातात. त्यामध्ये गुळाच्या कापण्या, गुलगुले तसेच सजुरीही केली जाते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये सोप्या पद्धतीने सजुऱ्या कशा करायच्या याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सजुऱ्या करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला सारण तयार करावं लागतं. त्यासाठी इथे एका मोठ्या भांड्यामध्ये एक वाटी रेशनचे तांदूळ घालून घेऊया. हे तांदूळ आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पूर्वीच्या काळी तांदळाऐवजी सजुऱ्या करण्यासाठी राळ्याचा उपयोग केला जात असे, परंतु आजकाल बाजारामध्ये राळे मिळणे अगदी अशक्यच झालेले आहे. त्यामुळे आपण तांदळाच्या पिठीपासून सजुऱ्यासाठी सारण बनवतो. यापासून केलेल्या सजुऱ्याही खायला खूप छान लागतात. 2 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर 5 मिनिटांसाठी इथे एका चाळणीमध्ये असे निथळत ठेवायचे आहेत. 5 मिनिटांनंतर चाळणीमधून पाणी पूर्णपणे निथळलेलं आहे. आता आपल्याला हे तांदूळ एका कापडावरती सुकत घालायचे आहेत. तर अशा प्रकारे एकदम पातळ असे आपल्याला हे तांदूळ सुकत घालायचे आहेत. हे तांदूळ अजिबातही उन्हामध्ये सुकत घालायचे नाहीत, घरामध्ये सुकत घालायचे आहेत. 15 ते 20 मिनिटांनंतर तांदूळ चांगले कोरडे होतात. हवे असेल तर तुम्ही तांदूळ फॅनखालीही सुकवून घेऊ शकता, परंतु मी इथे फॅनखाली न सुकवता असे सुकवून घेतलेले आहेत. जवळपास 20 ते 25 मिनिटांनंतर तांदूळ चांगले सुकले गेलेले आहेत. इथे हात लावल्यानंतर हाताला अजिबातही तांदूळ चिकटत नाहीत, म्हणजे आपले तांदूळ चांगले सुकले आहेत असे समजावे. आता हे सर्व तांदूळ गोळा करून घेऊया. तांदूळ सुकल्यानंतर तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे एक जाडबुडाची कढई गरम करत ठेवलेली आहे. एकदम मंद आचेवरती तांदूळ चांगले भाजून घ्यायचे आहेत. तांदूळ भाजताना अजिबातही गडबड करायची नाही. तसेच तांदूळ कढईमध्ये टाकले आणि दुसरं काम हातात घेतलं असं अजिबात करायचं नाही. एकसारखे तांदूळ चांगले हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तसेच तांदूळ खूप जास्त करपवायचेही नाहीत. तांदूळ खूप जास्त भाजले गेले तर जे आपण गुळाचं पाणी बनवणार आहे ते पाणी ते कमी शोषतील. इथे जवळपास 20 ते 25 मिनिटांनंतर तांदळाचा हलकासा रंग बदललेला आहे. तसेच ते खाल्ल्यानंतर एकदम कुरकुरीत लागत आहेत, म्हणजे इथे तांदूळ चांगले भाजले गेलेले आहेत असे समजावे. आता हे तांदूळ ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहेत. नंतरच आटा चक्कीवरून एकदम बारीक असे दळून आणायचे आहेत. सारणासाठी आपल्याला तांदळाची एकदम बारीक पिठी हवी आहे. त्यासाठी इथे मिक्सरचा वापर न करता घरघंटीवरूनच म्हणजेच आटा चक्कीवरून तांदूळ दळून आणायचे आहेत. इथे मी तांदूळ दळून आणलेले आहेत. आपल्याला हे तांदूळ एका वाटीने मोजून घ्यायचे आहेत. तर तर इथे एका मोठ्या भांड्यामध्ये एक मोठी वाटी भरून तांदळाची पिठी काढून घेऊया. त्याच वाटीने इथे एक वाटी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे, तो वितळवण्यासाठी एका भांड्यामध्ये काढून घेऊया. इथे तुम्ही अशा गुळाऐवजी सेंद्रिय गुळाचा वापर केला तरीही चालू शकते, परंतु सेंद्रिय गुळामुळे सजुऱ्यांचा कलर जरा बदलतो. त्याच वाटीने इथे अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी घालून घेऊया. आता हे भांडं गॅसवरती ठेवून गूळ पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे व ते पाणी पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण सारणामध्ये हे गुळाचं पाणी मिक्स करणार आहोत. गुळाचं पाणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका गाळणीमधून इथे ग्लासमध्ये गाळून घेतलेलं आहे. आता हे पाणी या तांदळाच्या पिठीमध्ये लागेल असं घालून घेऊया. एकसाथ आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं नाही, तर लागेल असंच पाणी यामध्ये वापरायचं आहे. आता हे गुळाचं पाणी या पिठीमध्ये चमच्याच्या साहाय्याने चांगलं मिक्स करून घेऊया. सारणाचा एक गोळा तयार होईपर्यंतच आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे या पिठीमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. इतपत घट्टसर असं सारण झालेलं आहे. या ग्लासमध्ये थोडंसं पाणी उरलेलं आहे. लागलं तर आपण 7 ते 8 तासानंतर हे सारण जर घट्टसर असं वाटलं तर यामध्ये आपण घालणार आहोत. आता या डब्याला झाकण लावून जवळपास 7 ते 8 तासांसाठी सारण भिजू द्यायचं आहे. जर तुम्ही सजुऱ्या सकाळी सकाळी करणार असाल तर रात्रीच हे सारण बनवून ठेवायचं आहे व जर दुपारी सजुऱ्या करणार असाल तर सकाळी उठल्या उठल्या लवकरात लवकर सारण भिजू द्यायचं आहे. चांगलं सारण भिजण्यासाठी जवळपास 7 ते 8 तास लागतात. मी इथे हे सारण 7 ते 8 तासांसाठी भिजत ठेवणार आहे. सजुऱ्यांसाठी लागणारं सारण तर आता आपलं तयार झालेलं आहे. आता सजुऱ्यांसाठी लागणारी कणिक मळायला घेऊया. त्यासाठी इथे एका मोठ्या भांड्यामध्ये ज्या वाटीने आपण 1 वाटी तांदळाची पिठी घेतली होती त्याच वाटीने इथे 1.5 वाट्या चाळून घेतलेला बारीक रवा घालून घेऊया. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तसेच मोहन म्हणून यामध्ये ज्या वाटीने आपण 1.5 वाटी रवा घेतला होता त्याच वाटीने इथे पाव वाटीपेक्षा थोडंसं कमी कडकडीत तेलाचं मोहन घालून घेऊया. हे मोहन थोडंसं गरम असल्यामुळे हाताला चटके बसू शकतात, त्यामुळे अशा प्रकारे चमच्याने पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर 2 वाट्या रवा घेणार असाल तर मोहनासाठी पाव वाटी तेल हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे, परंतु मी इथे 1.5 वाटी रवा घेतल्यामुळे थोडंसं कमी तेल वापरलेलं आहे. आता हे तेल रव्यामध्ये चांगलं मिक्स करून झाल्यानंतर थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून घट्टसर असा कणकेचा गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही इथे सजुरीच्या आवरणासाठी म्हणजेच या कणकेसाठी 1 वाटी रवा व 1 वाटी मैदा घालूनही कणिक बनवू शकता. तसं पाहिलं तर आपल्या आरोग्यासाठी मैदा चांगला नाही, त्यामुळे मी इथे फक्त रव्याचाच वापर केलेला आहे.
मैदा न वापरता नुसत्या रव्याच्याही सजुऱ्या खायला खूप छान लागतात. जवळपास 5 ते 7 मिनिट ही कणिक चांगली मळून घेतलेली आहे. ही कणिक चांगली सैलसर अशी मळून घ्यायची आहे व 2 तासासाठी भिजत ठेवून द्यायची आहे, कारण की रवा भिजण्यासाठी जरा जास्तीचा वेळ लागतो. रव्याची कणिक जितक्या जास्त वेळ भिजत ठेवाल तितकी ती छान भिजली जाते. आता 2 तासानंतर ही कणिक एकदम मऊसूद अशी करण्यासाठी इथे एक मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये असे थोडे थोडे कणकेचे तुकडे घालून मिक्सरमधून 2 ते 3 वेळा चांगली फिरवून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर पाटा वरवंटा असेल तर तुम्ही ही कणिक मऊ करण्यासाठी त्याचाही वापर करू शकता. अशा प्रकारे ही कणिक एकदम मऊसूद अशी तयार केल्यामुळे सजुऱ्या तोंडात टाकताच विरघळल्या जातात. अशा प्रकारे 2 बॅचेसमध्ये ही कणिक चांगली मिक्सरमधून फिरवून घेऊया. मिक्सरमधून कणिक फिरवल्यानंतर ती थोडीशी कोरडी पडलेली आहे. परत थोडंसं पाणी घालून परत 5 मिनिटांसाठी कणिक चांगली मळून घेऊया. आता ही कणिक 10 मिनिटांसाठी परत एकदा भिजत ठेवून देऊया. कणिक भिजत आहे तोपर्यंत 7 ते 8 तास झालेले आहेत व इथे आपलं सारणही चांगलं भिजले गेलेलं आहे. आता या सारणाचे लिंबाच्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. हे सारण एकदम मऊसूद असं बनलेलं आहे, म्हणजे त्याचा एक गोळा तयार करता येत आहे. इतपतच आपल्याला हे मऊसूद सारण तयार करून घ्यायचं आहे. गोळ्याचं थोडंसं पाणी उरलेलं आहे, त्याचा यामध्ये मी अजिबातही आता वापर केलेला नाही. हे सजुरीचे गोळे एकदम पेढ्यासारखे दिसत आहेत व खायलाही खूप छान लागतात. यावरूनच तुम्ही अंदाज बांधू शकता की आपल्या सजुऱ्या खायला किती छान लागतील ते. इथे या सारणाचे जवळपास 22 ते 23 गोळे तयार झालेले आहेत. सारणाचे गोळे तयार करून झाल्यानंतर आपल्याला सजुरीच्या आवरणासाठी जे गोळे लागणार आहेत ते गोळेही तयार करून घ्यायचे आहेत. या सारणाच्या गोळ्याच्या थोडेसे मोठे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आपल्याला सजुरी लाटण्यासाठी थोडासा मैदा लागणार आहे, त्यासाठी मी इथे थोडासा मैदा इथे घेतलेला आहे. इथे आपली कणिक छान अशी मऊसूद बनलेली आहेत व त्यामुळे गोळेही अगदी छान होत आहेत. थोडेसे याचे गोळे तयार करून घेऊया. गोळे तयार करून झाल्यानंतर या गोळ्यांमध्ये आपल्याला हे सारणाचे गोळे भरून घ्यायचे आहेत. या कणकेच्या गोळ्याचा वाटीच्या आकाराचा गोळा तयार करून यामध्ये सारणाचा गोळा भरून घ्यायचा आहे व एक्स्ट्राची जी काही कणिक उरलेली असेल ती काढून टाकायची आहे. ज्याप्रमाणे आपण पुरणपोळीसाठी कणकेमध्ये पुरण भरतो त्याप्रमाणेच इथे हा सारणाचा गोळा यामध्ये भरून घ्यायचा आहे. सजुरीमध्ये खूप कमी सारण भरले तर सजुरी टम्म फुगते, परंतु अशी सजुरी खायला अजिबातही चांगली लागत नाही.
इथे मी या कणकेमध्ये भरपूर सारण भरलेलं आहे, त्यामुळे सजूरी ही खूप छान होणार आहे. आता थोडेसे गोळे भरून झाल्यानंतर सजूरी लाटायला घेऊया. हा गोळा पिठामध्ये थोडासा बुडवून सजूरी हलक्या हाताने कडेकडेने लाटून घ्यायची आहे. ही सजूरी आपल्याला खूप जास्त पातळ ठेवायची नाही, थोडीशी जाडसरच ठेवायची आहे, म्हणजे सजूरी गुबगुबीत तयार होते. इतपत सजूरी आपल्याला जाडसर करून घ्यायची आहे. इथे मी थोड्या सजुऱ्या केल्यामुळे मी एकटीनेच या करून घेतलेल्या आहेत, परंतु तुम्ही जर जास्त सजुऱ्या करणार असाल तर सजुऱ्या करण्यासाठी तुम्हाला अजून एखाद्या व्यक्तीची मदत घ्यावी लागेल. थोड्याशा सजुऱ्या करून झाल्यानंतर सजुऱ्या तळायला घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये एक सजुरी सोडून घेऊया. सजुरी सोडल्यानंतर एखाद मिनिटानंतर सजुरी उलटून घ्यायची आहे व 2 ते 3 वेळा उलतपालत करून घ्यायची आहे. इथे सजुरीला हलकासा गोल्डन ब्राऊन रंग येऊ लागलेला आहे. आता ही सजुरी तेलामधून काढून घेऊया. आपल्याला सर्व सजुऱ्या मध्यम आचेवरती तळून घ्यायच्या आहेत. तसेच ज्या कढईमध्ये आपण सजुरी तळणार आहोत ती कढई जाडबुडाची असली पाहिजे. पातळ कढईमध्ये जर सजुरी तळली गेली तर सजुरी खुसखुशीत तयार होणार नाही, ती मऊ पडेल. सातारा जिल्ह्यामध्ये लग्नाच्या वेळी रुखवताच्या स्वरूपात सजुरी केली जाते, तर अशी ही सजुरी वर्षातून एकदा तरी केलीच पाहिजे. सजुरी करायची प्रोसेस थोडीशी मोठी असली तरी सजुरी खायला तितकीच चविष्ट लागते. इथे आपल्या सर्व सजुऱ्या तयार करून झालेल्या आहेत. या सजुऱ्या एकदम खुसखुशीत अशा बनलेल्या आहेत व यातील सारण अगदी शेवटपर्यंत गेलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा या आषाढ महिन्यामध्ये अशा प्रकारे केलेल्या सजुऱ्या नक्की करून बघा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा.